बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एक फेब्रुवारी रोजी राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे आमदार संजय गायकवाड यांच्या ओबीसी विरोधातील वक्तव्यामुळे ओबीसी समाज बांधवांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे गायकवाड यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी ओबीसी नेत्यांच्या वतीने दोन फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद तहसीलदार यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले सदर निवेदन देते वेळी ओबीसी महिला प्रदेशाध्यक्ष ज्योतिताई ढोकणे डॉक्टर सतीश शिरेकार संदीप वाकेकर प्रकाश ढोकणे अविनाश उमरकर राजू घुटे रमेश ताडे ओ पी तायडे विश्वंभर वावगे महादेव म्हसाळ राजेश लहासे अर्जुन घोलप यांच्यासह असंख्य ओबीसी समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते एम सी एन न्यूज मराठी करिता अर्षद इकबाल जळगाव आज या ठिकाणी सर्व ओ बी सी बांधव आणि सर्व बहुजन समाजाच्या वतीने या ठिकाणी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी जे अभद्र विधान आणि अतिशय अश्लील विधान माननीय भुजबळ साहेब आमचे ची नेते यांच्याबद्दल केलेले आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व समता परिषदेचे कार्यकर्ते ओबीसी बांधव आमच्या महिला माता भगिनी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत आणि सर्वांच्या वतीने राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाची एक प्रदेश अध्यक्ष या नात्याने ओबीसी या नात्याने मी या एकनाथ आपल्या संजय गायकवाड यांचे जाहीर निषेध व्यक्त करते आणि खरोखर सर्व महिला भगिनींची मान या आमदारांनी खाली घातलेली आहे की सिंदखेड राजा हे आपल्या महाजिजाऊंचा हा बुलढाणा जिल्हा माहेर आहे शिवाजींचे स्वतः शिवाजी महाराजांचे स्वतःला हे वंशज समजतात स्वतःला मराठा समजतात आणि ज्या शिवाजी महाराजांनी आमच्या माता भगिनींचा सन्मान केला मान केला एका सुभेदाराच्या सुनीला साडी आणि चोळी देऊन सन्मानाने पाठवलं त्याच शिवाजी महाराजांचे वंशज मनवणाऱ्या या आमदाराने भुजबळ साहेबांना आई बहिणीवरून इतक्या गलिच्छ शिव्या दिल्या की मला असं वाटते की ज्या माऊलीने या आमदाराला जन्म दिलेला आहे त्या माऊलीची मान लाजीने खाली गेली असेल नक्कीच मला त्या माऊलीची दया दे आणि मी तर म्हणते की नक्की या खूप पुत्राचं वाक्य जेव्हा त्या माऊलीने ऐकलं असेल या गायकवाडच्या मातीने ऐकलं असेल तेव्हा त्या माऊलीने हाच विचार केला असेल की याला जन्म देण्याच्या ऐवजी मी जर वांजोटी राहिली असती तर एक चांगली माता म्हणून मी निष्पन्न झाली असती या ठिकाणी मी या गायकवाडाचा जाहीर निषेध व्यक्त करते आम्ही सर्व ओबीसी बांधव भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहोत सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण तापलेलं आहे ते अशा या मूर्ख आमदारांमुळे तापलेलं आहे वास्तविक पाहता आम्ही ओबीसी आमच्या आरक्षणावर गदा येऊ नये म्हणून आम्ही सन्मानानं हो, आम्ही लढत आहोत आम्ही आमचा मान कायम राहा आमचं आरक्षण कायम हो, राहा हो, या ठिकाणी शांततेने आम्ही लढा देत आहोत याच्यामध्ये भुजबळ साहेबांचं कोणतं चुकणारी लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आरक्षण अबाधित राहावं यासाठी लढा देण्याची आवश्यकता आहे आणि गरज आहे त्या पद्धतीने आम्ही वागत आहोत आणि या अशा या आरक्षणाला विरोध करणाऱ्या या गायकवाडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो निषेध असो निषेध असो